मिरजेत पालकमंत्री खाडे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची वचनपूर्ती सोहळा संपन्न. पुणे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर पैसे जमा करण्याचं ऑनलाईन बटन दाबून पैसे जमा केल्यानंतर लाडक्या बहिणींनी आनंद साजरा करत मोबाईल टॉर्च रोषणाई केली. सांगली जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे चार लाख एकोणपन्नास हजार अर्ज प्राप्त झाले होते. त्यातील चार लाख पंचेचाळीस हजार महिलांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे, अशी माहिती पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी देऊन लाडक्या बहिणींचा सत्कार केला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्यासह अंगणवाडी सेविका तसेच प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी चिमुकल्या बहिणीने स्वतः तयार केलेली राखी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी लाडक्या बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचं आश्वासन दिलं.
पंधरा ऑगस्ट रोजी माझ्या अकाउंटला तीन हजार रुपये जमा झाले होते सकाळी. सर्वात अगोदर ॲडव्हान्समध्येच उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी मला ॲडव्हान्स गिफ्ट दिल्याबद्दल thank you. मी खूप खुश आहे, कारण अ, असं ॲडव्हान्स गिफ्ट आधी कोणी आधी जे सरकार होते त्यांनी कोणी दिलेलं नव्हतं. आणि अ, ज्या अंगणवाडी सेविका आहेत, सुपरवायझर आहेत, त्यांनीसुद्धा खूप कष्ट करून अ, ही योजना अंमलात आणलेली आहे. व माझ्या सरकारला एवढंच बोलणं आहे की महिलांसाठी जी त्यांनी ही योजना चालू केलेली आहे त्या योजनेचा अ, आम्ही पुरेपूर लाभ घेऊ व त्या योजनेचा पुरेपूर उपयोग करू. आणि मी एक बी सी ए झालेली स्टुडंट आहे, तर अ, माझ्यासारख्या अजून गरजू मुली असतील, महिला असतील, ते सुद्धा व्यवस्थित त्याचा उपयोग करून घेतील, आपल्या शिक्षणासाठी ते उपयोग करतील. आणि माझं बोलणं थांब बोलून मी एवढंच थांबवते. धन्यवाद.